Beed citizen live update.
बीडमध्ये आज सोमवारी महिलांनी अनोखे आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन कोटी महिलांना लाडाच्या ठरवून सात हजार पाचशे रुपये सरसकट बँक खात्यावर टाकले. महिला आणि बालकल्याण विभागामार्फत त्यावेळी अनेक निकष, नियम, अटी घातल्या होत्या, परंतु लाडकी खुर्ची लाटण्याकरिता त्याकडे दुर्लक्ष करून सरसकट महिलांना लाभ दिला गेला. मात्र सत्तेची लाडकी खुर्ची मिळताच निकष, नियम, अटींच्या नावाखाली राज्यातील साठ लाख महिला भगिनींना लाडकी बहीण योजनेपासून वंचित ठेवण्याचं काम राज्य सरकारने केलंय. याचा बीडमध्ये अनोख्या पद्धतीने आंदोलन करून निषेध करण्यात आला. पाहुयात काय म्हणाल्या आंदोलक हेमाताई पिंपळे.
आज आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातर्फे विधानसभेपूर्वी चार महिने अगोदर लाडकी बहीण योजना या स- तत्कालीन सरकारने जाहीर केली आणि जवळजवळ दोन कोटी महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना अटी, निकष, नियम महिला आणि बालकल्याण खात्यातर्फे लावून सुद्धा सरसकट केवळ लाडक्या सत्तेच्या खुर्चीच्या मोहापायी सगळ्यांना सरसकट अनुदान योजनेचं देण्यात आलं. जवळजवळ साडेसात हजार रुपये प्रत्येक राज्यातल्या महिला भगिनीच्या खात्यावर कुठलेही अटी, नियम, निकष पडताळून न पाहता टाकण्यात आले. जसं या सरकारला सरकारचं ला- ला- लाडकी खुर्ची मिळाली तसं विधानसभेपूर्वी राज्यभरामध्ये राख्या बांधून करोडो रुपयाचा सरकारच्या तिजोरीचा, जो सर्वसामान्य लोकांच्या जी एस टी मधून येतो, लाखो करोडो रुपयाचा चुराडा करून लाडक्या बहिणीचे इव्हेंट साजरे करून आमच्या महाराष्ट्रातल्या भोळ्या भाबड्या भावनिक महिला भगिनींना राख्या बांधून घेण्याचं काम या सत्तेत असणाऱ्या मलिदा चाटणाऱ्या लाडक्या खुर्चीसाठी काहीही करणाऱ्या या सत्ताधाऱ्यांनी केलं. जसं यांना लाडकी खुर्ची मिळाली तसं एकच महिन्यात राज्यभरातून जवळजवळ साठ लाख महिलांना या योजनेतून वंचित ठेवण्यात आलं. कारण सांगितलं निकष, नियम, अटी, आणि आता सांगितलं की जे या निकष, नियम, अटीत बसत नाहीत त्यांनी पैसे सरकारला परत करावे. अशा प्रकारचा तुघलकी कारभार आमच्या महाराष्ट्रातल्या मोळ्या भाबड्या महिला भगिनींच्या भावनेशी खेळ करणाऱ्या या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना विधानसभेपूर्वी राख्याचा जो इव्हेंट त्यांनी साजरा केला होता त्याची आठवण करून देण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी महिला आघाडीतर्फे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातर्फे प्रशासनाला राख्या बांधणार आहोत आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना या पोस्टाद्वारे आम्ही राख्या पाठवणार आहोत.
लाडकी बहीण झाली, लाडकी बहीण झाली, लाडकी बहीण झाली, लाडकी बहीण झाली. राज्यभरात साठ लाख महिला भगिनींना लाडक्या बहिणीच्या योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या या सरकारचा, लाडक्या बहिणीच्या योजनेतून साठ लाख महिला भगिनींना राज्यातून वंचित ठेवणाऱ्या या सरकारचा, लाडक्या भगिनींना साठ लाख भगिनींना राज्यातल्या या योजनेतून वंचित ठेवणाऱ्या या सरकारचा.
बीड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राखी इव्हेंटची आठवण करून राखी इव्हेंटची आठवण करून देत महिलांनी आंदोलन केलंय. ॲडव्होकेट हेमा पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या आंदोलनात महिला आंदोलकांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक राख्या बांधून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना राख्या पोस्टाने पाठवून दिल्या आहेत. या संदर्भात प्रशासनाला निवेदन देण्यात आले असून निवेदनावर ॲडव्होकेट हेमा पिंपळे, संजीवनी देशमुख, सुरेखा नवले, इनामदार तस्लीम, नसरीन बागवान, अनिता वाघमारे, शेख राणीताई, प्रेमलताताई आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Citizen live update साठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.